शिवसेनेकडून कुणाल कामरा याच्यावर माळशिरस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. शिवसेना शिंदे गट माळशिरस तालुका यांच्या वतीने कॉमेडियन कुणाल कामरा याच्यावर माळशिरस पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नातेपुते, वेळापूर, अकलूज या पोलीस ठाण्यांमध्ये निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात असे नमूद करण्यात आले की कॉमेडियन कुणाल कामरा याने राज्याचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्याबद्दल अपशब्द वापरून तमाम महाराष्ट्र राज्यातील जनतेच्या व शिवसैनिकांच्या भावना दुखावल्या आहेत. आपल्या स्तरावरून अशा समाजकंटकावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, असा इशारा शिवसेनेच्या वतीने देण्यात आला. याप्रसंगी माळशिरस तालुका प्रमुख सतीश सपकाळ, ओबीसी महासंघाचे अध्यक्ष भीमराव भुसनर, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब सपताळे, शिवसैनिक महादेव तुपसोंदर, तानाजी भोसले, रावसाहेब कोकाटे, सुनील साठे, अनिल दडस, अशोक शिंदे, रणजित गायकवाड, अमोल साठे, महेंद्र साठे, नातेपुते शहर प्रमुख पैलवान निखिल पलंगे, उपशहर प्रमुख भैया लांडगे, माळशिरस शाखा प्रमुख महादेव जगताप, शिवाजी नाईक नवरे, राहुल साठे, मिलिंद साठे, हनुमंत साठे, देवानंद लोखंडे, राहुल गायकवाड, विशाल गायकवाड, बाळासाहेब वाघमारे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. Bureau report, Janadesh.